सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अंधश्रद्धा आहेत, परंतु जठा अंधश्रद्धा म्हणजे ज्या ज्या माणसांना जठा आहेत त्या जठा देवाच्याच आहेत, देवीच्याच आहेत असं समजणारी अंधश्रद्धा ही सिंधुदुर्गात असेल असं वाटलं नव्हतं. परंतु ती अंधश्रद्धा सुद्धा सिंधुदुर्गामध्ये आहे असं लक्षात आल्यानंतर आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमच्या अंधश्रद्धा निर्मूलनच्या संघटक रुपाली मॅडम, रुपाली पाटील मॅडम यांनी त्या व्यक्तीशी संपर्क साधला आणि तिच्याशी बोलणं केलं. आम्हाला आश्चर्य वाटलं, म्हणजे 12वी शिकलेल्या या मुलीने आम्हाला पूर्ण कोऑपरेट केलं. तिने सांगितलं की मला ह्या जठा नको आहेत, जठामध्ये देव नाही आहे, ह्या माझ्या चुकीच्या केस विंचरण्यामुळे आणि माझ्या झालेल्या बदलामुळे झालेल्या या जठा आहेत याची तिला खात्री झाली. आणि त्यानंतर हे जठा निर्मूलनाचं काम सिंधुदुर्ग जिल्ह्याने करण्यात आलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील एका खेडेगावामध्ये अशा प्रकारचं केलेलं काम हे माझ्या माहितीप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव काम आहे. गेली कित्येक वर्ष आम्ही अंधश्रद्धा निर्मूलनचं काम करतो. या अंधश्रद्धा निर्मूलनचं काम करत असताना अनेक वेळा वाद होतात, अनेक गोष्टी लोकांना पटत नाहीत, पण तरीसुद्धा अंधश्रद्धा समाजातून गेली पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करत आलेलो आहोत. परंतु हे प्रयत्न करत असताना अशा प्रकारचं काम, जटा निर्मूलनचं काम करून एका मुलीला सुंदर आयुष्य देताना मनाला खूपच भारावून गेल्यासारखं वाटतं. आणि ती मुलगीसुद्धा आता आपल्याबरोबर आहे. मला सगळ्यात जास्त कौतुक वाटतंय ते म्हणजे आमच्या रुपालीताई पाटीलचं, कारण त्यांनी खऱ्या अर्थाने समाजभिमुख होऊन या जठा निर्मूलनचं काम केलं. हे सोपं काम नाही. समाजाला तोंड देत आणि लोकांना तोंड देत, तसंच जठा ज्या मुलीच्या झालेल्या आहेत तिच्या भावना भावना लक्षात घेऊन हे सगळं करणं खूप कठीण होतं. परंतु म्हणून मी त्यांचं कौतुक करतो आणि त्या मुलीशी आपण आता बोलू, वार्तालाप करू असं मला वाटतं. मी त्याचबरोबर त्याच कोणाचं हां त्याचबरोबर रुपाली मॅडम यांचं कौतुक करताना मी त्यांना गुलाब पुष्प देतोय.